बघा 12वा नाव बिंजोरला आले. जानमान प्रसन्न दत्त राजाराम मध्ये कशले साईड उजवी. 2 बादल्या आणि 11,000 रुपये रक्कम आहे त्यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. बिंजोड बिंदोरचे हनुमान प्रसन्न गाडी आले बघा बिंदोरची, कृपया लक्ष द्या समोर. सुंदर अशा गाड्या पाळतायत, अतिशय सुंदर. कोण होते बिंजोरचा मानकरी? सुंदर गाड्या पाळतायत तिकडं. बजरंग पळतो इकडं, सुंदर अशी गाडी आहे अर्जुनची गाडी. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद प्रवीण अशोक ठोंबरे नेवालीकरांचा अर्जुन बिंजोरच्या गोलाचा मानकरी. हा एकोऱ्या ग्रुप गणेश वसंत सर खोदिवले यांना जोर झाले. भैरीराज जोगेश्वरी प्रसन्न आरती रोहिदास भालेकर किरवली karjat. किरवलीकरांचा भैरव पालणार आहे आणि इकडे पालणार आहे धनगऱ्या. हा अजय ड्रायव्हरला 1000चा बक्षीस आले. अंश मयूर शेळके.